आणि जे गाड्या सोडायला इथं चिंतक खाली गेलेले त्यांनी लक्षात घ्यायचे राखीव तास मोकळे सर्वांनी बाहेर राखीव तासाचा वापर करायचा गाड्या सुटल्याच्या नंतर घ्या झेंडेवाले गती घ्या आजच्या मैदानाला तीन झेंडा पंच लाभले एक माळसिरस तालुक्याचा पप्पू म्हणले माळसिरसकर गाड्या सुटल्या भव्य आणि दिव्याशा हर्षुभाऊ केसरी मैदानातील पहिला गट सुटला आणि पहिल्या गटामध्ये सुंदर अशी लढाय चालू झाली सुंदर अश्या गाड्या पडतायत कोण होणार पहिला गट विजेता लढा चलाय पड्याल सर्जा आड्याल देखील सुंदर अशी गाडी पत दोघात सुंदर अशी लढा चलाय कोण होतय सेमी साडी पात्र अतिशय सुंदर आणि सर्जाच निर्वाद वर्चस्व असू घ्या पण सर इकाळी आणि गाड्या सोडायला गेलेले ब्राह्मणी बाहेर नाही वाळवा चला घरी क्रमांक दोन वळवा